सरकारनं यंदाच्या बजेटमध्ये 480 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांना गरजेची उपकरणे खरेदी करता येत नाहीत, त्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. चला तर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहूया, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. राज्यात समाज कल्याण विभागाची ज्येष्ठ नागरिकांसाठी काढण्यात आलेली वयोश्री योजना, या योजनेअंतर्गत 65 वर्षावरील नागरिकांना 3000 रुपयाची आर्थिक मदत देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं यंदाच्या बजेटमध्ये 480 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. या बँक खात्यामध्ये 3000 रुपयेसह वृद्ध अवस्थेमुळे ज्यांना ऐकण्यात, दिसण्यास आणि चालण्यास अडचण येते अशा वृद्धांना चष्मा, श्रवणयंत्रासह अनेक आवश्यक उपकरणं देण्यात येतात. महाराष्ट्रात वयोश्री योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थोड्या दिवसापूर्वी केलेली. वयोश्री योजनेची घोषणा केल्यानंतर वयाच्या 65 वर्षे ओलांडलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना असून 3000 रुपयाची आर्थिक मदत आणि आवश्यक उपकरणे या योजनेतून पुरवण्यात येतात. यासाठी काय कागदपत्र लागतात आणि काय पात्रता आणि कुठे अर्ज करायचा ही A to Z माहिती आपण या शासकीय योजना A to Z या चॅनल्समध्ये पाहूया. मुख्यमंत्री वयोश्री योजनेत वयोवृद्धांसाठी तरतूद. महाराष्ट्रातील 65 वय ओलांडलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारची मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांना वय वाढल्यानं दिसण्यास त्रास होतो, ऐकणे आणि चालण्यास समस्या येतात, पण त्यासाठी लागणारी गरजेची उपकरणं खरेदी करता येत नाहीत. अशा नागरिकांसाठी ही योजना राबवण्यात येत आहे. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना यासाठी आवश्यक सहाय्य व साधने उपकरण खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्र राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. यासाठी कोणती उपकरणे या योजनेतून देण्यात येतात हे आपण जाणून घेऊया. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत 3000 रुपये रोख आर्थिक मदत करण्यात येते, तसेच काही आवश्यक उपकरणेही त्यांना देण्यात येतात. यात खालील उपकरणांचा समावेश आहे: चष्मा, ट्रायपॉड, कमरेसंबंधीचा पट्टा, फोल्डिंग वॉकर, ग्रीवा कॉलर, व्हीलचेअर, कमोड खुर्ची, गुडघा ब्रेस, श्रवणयंत्र इत्यादी या योजनेतून आपल्याला उपकरणं भेटू शकतात.
यासाठी आता मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी कोण कोण पात्र आहे हे आपण जाणून घेऊया. अर्जदार हा मूळचा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराचे वय 65 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असावे. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयेपेक्षा कमी असावे. उमेदवाराला शारीरिक किंवा मानसिक त्रास होत असावा. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे आवश्यक आहे. राज्यातील किमान 30% या योजनेचा महिलांना लाभ दिला जाईल. आवश्यक कागदपत्र काय आहेत? आधार कार्ड आहे, ओळखपत्र आहे, आय प्रमाणपत्र, जातीचा दाखला आहे, स्वतःचं घोषणा प्रमाणपत्र आहे, समस्या काय आहे त्या समस्येचं प्रमाणपत्र आहे आणि बँक खाते पासबुक, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईजचे 2 फोटो असे हे कागदपत्र लागणार आहेत. मग आपण या योजनेचा 3000 रुपये लाभ आणि जे काय गरजेचं उपकरण आहे ते आपल्याला उपकरण भेटू शकतं. तर तुम्हाला माहिती आवडली असल्यास हा व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमची जर काही समस्या असेल तर कमेंटमध्ये सांगा, नक्की आपण ती समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. अशीच नवीन योजना तुमच्यापर्यंत आणण्यासाठी, नवीन माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी या चॅनलला बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढची माहिती तुम्हाला भेटेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.